एक मिनिट एक मिनिट एक मिनट नायब तहसीलदार पदावर असलेले आडसुळे यांच्या घरी तीस तारखेला रॉबरीची घटना घडली होती त्यांच्या घरात शिरून दोन अज्ञात आरोपितांनी जनगणनाचे कर्मचारी आहोत असे सांगून घरात आले होते आणि त्यांनी जनगणनाचं काम करतोय म्हणून नाव वगैरे लिहून घेतले आणि त्यांच्या पत्नीला मग आधार कार्ड मागितला आधार कार्ड आणण्यासाठी त्या घरात ज्यावेळेस गेल्या आणि बाहेर आले तर त्यांनी त्यांना चाकू आणि बंदूक दाखवली असं त्यांनी फिर्याद दिली आणि बंदूक दाखवल्यानंतर घाबरवलं त्यांना त्यांचे हात बांधले चिकटपट्टी त्यांच्या तोंडाला बांधून त्यांना बांधून टाकलं आणि बेडरूममध्ये घेऊन गेले कपाटातून पैसे आणि त्यांच्या अंगावर असलेले मंगळसूत्र आणि दागिने काढून असा पाच लाख तीस हजार रुपयाचा मुद्देमाल एकूण चोरी गेल्याची फिर्याद दाखल झाली होती आणि दिवसा घडलेली घटना असल्यामुळं शहरात थोडीशी पॅनिक झाली होती त्या त्या घटना सि सिरियस असल्यामुळे आम्ही सर्व स्तरावरून याच्यामध्ये तपास पथके तयार केली होती आठ पथक तयार करून आमचे डी सी पी झोन वन ए सी पी गाडगेनगर आणि सर्व टीम क्राईम ब्रांचची टीम पोलीस स्टेशनची टीम आणि सर्व डी पी पथक यांनी सर्व एफर्ट्स घेतले आणि आज, आज रात्री काल आणि आजच्या दिवसामध्ये एकूण याच्यामध्ये निष्पन्न झालेले आरोपी जे आहेत पाच आरोपी निष्पन्न झालेले आहेत आत्तापर्यंत ज्यामध्ये काही बाहेर थांबून रिक्की करत होते किंवा वॉच करत होते आणि ज्यांनी ते घर दाखवलं होतं किंवा मुद्देमाल डिस्पोर्स केला होता असे सर्व आरोपी आता ताब्यात घेण्यात आलेले आहेत आणि मुद्देमालसुद्धा मो मुद संपूर्ण रिकवर करण्याची प्रक्रिया झालेली आहे सर आरोपीची लोकल जे आहे जो एक आरोपी जो आहे तो ह्या व्यक्तींकडे पूर्वी मागच्या वर्षी ड्रायवरचं काम करत होता आणि त्यामुळे त्याला घरातली बऱ्यापैकी माहिती होती आणि त्या आरोपींचा शोध घेताना पूर्ण एरियामधले आमचे लोकांनी जे आहेत खाजगी आणि जे काही सी सी टी व्ही कॅमेरा इन्स्टॉल केले होते असे एकूण शंभर जवळपास सी सी टी व्ही कॅमेऱ्याचे तपासणी केली आणि त्याच्यामधून काही क्लू मिळाले आणि त्या आधारे मग आमचे डी बी पथकांनी गोपीनीय माहितीच्या आधारे काही खबऱ्यांच्या माहितीवरून रद्दीपुरा या भागात एका व्यक्तीला तात्काळ ताब्यात घेतलं आणि त्यानंतर त्याच्याकडून सर्व गुन्ह्याची माहिती मिळाली आणि इतर आरोपीची सुद्धा माहिती मिळाली